ऑल आउट ऑपरेशन अंतर्गत सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून माहितगार गुन्हेगारांची पहाटेच तपासणी करण्यात आली.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा अतुल कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला असून त्यांच्या संकल्पनेतून 20 ऑगस्ट रोजी पहाटे 5 ते सकाळी 9 या वेळेत ऑल आऊट ऑपरेशन राबवण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित करण्यात आलं होतं. या ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान मालाविषयी आणि शरीराविषयी यापूर्वी दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असणारे आरोपी, जामिनावर सुटलेले आरोपी, हिस्ट्री शीटर्स यांना त्यांच्या राहत्या घरी आहेत काय याबाबत तपासणी करण्यासाठी जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यांना कळवलं होतं. त्याप्रमाणे जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यांकडून आणि स्थानिक गुन्हे शाखेकडून आरोपी तपासणीसाठी विशेष पथकं तयार करून ती पहाटे आरोपींच्या पत्त्यावर पाठवली होती. या तपासणी दरम्यान मिळून आलेल्या आरोपींची माहिती ठेवण्यात आली असून त्यांच्यावर पुढील काळात येणारा गणेशोत्सव, नवरात्र आणि विधानसभा निवडणूक या पार्श्वभूमीवर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान एकूण 314 आरोपी मिळाले असून त्यांच्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 126, 129, 93 आणि 142 प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींचं समुपदेशन करण्यात आलं आहे. जे आरोपी मिळून आले नाहीत त्यांचं देखील रेकॉर्ड ठेवण्यात आलं असून भविष्यकाळात गुन्हे प्रकटीकरणच्या दृष्टिकोनातून त्यांचा विचार केला जाणार आहे. या ऑल आऊट ऑपरेशनमध्ये जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाण्याकडील अधिकारी, अंमलदार तसंच स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्यासह दोन पथकांनी सहभाग घेतला होता. हे ऑल आऊट ऑपरेशन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेलं असून जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आळा बसण्यासाठी यापुढं नवनवीन अभियान राबवण्यात येणार आहे.